नमस्कार, Adesh Maharashtra या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की सत्तेतले दोन प्रमुख पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट हा प्रमुख म्हणजे जे मेन असतील त्यांच्यामध्ये त्या लोकांना जास्त जागा मिळतील, तर बाकीच्या 3 नंबरसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि मग काँग्रेस किंवा हे उद्धव ठाकरे गट हा विजयी होईल असं म्हटलं होतं. आणि त्याच अनुषंगाने आजचे हे रिझल्ट आपल्याला येताना दिसत आहेत. हे रिझल्ट आपल्याला तसे धक्कादायक नाही आहेत, कारण की छोट्या छोट्या लेवलच्या नगर परिषदांसाठी अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प्रचाराला जातात. अगदी काहीशे कोटींचा त्यांचा वार्षिक अर्थसंकल्प असलेल्या नगर परिषदांसाठी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री त्यांच्यासाठी सभा घेतात. तर हे निकाल थोडेसे काहीसे त्याच अनुषंगाने होते आणि ग्राउंड लेवलला झालेला वाढवा सत्तेच्या वापरावरती ह्या निवडणूक हे रिझल्ट आपल्याला अपेक्षित होते. पण ह्याच्यामध्ये पाहण्यासारखे म्हणजे आज एबीपी माझाने हा निकाल दाखवत आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाहण्याची सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे तर ठाकरे बँडला कसं खाली करता येईल, ठाकरे बँडला कसं कमी करता येईल, याच्यामध्ये एक ट्रिक आहे. ह्या इथे दिलेल्या नावांमध्ये तुम्हाला एक ट्रिक दिसेल बघा. शिवसेनेचे दोन भाग झाले ज्यावेळेला एकनाथ शिंदेनी पक्षांतर केल्याच्या नंतर शिवसेनेमध्ये दोन भाग झाले, एक शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. परंतु एबीपी माझाने इथे नाव वापरताना शिवसेना म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला डायरेक्ट शिवसेना लिहिलं आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव इथे काय दिलं आहे त्यांनी ठाकरे. आणि तुम्ही पाहिला ज्यावेळेला निकाल हाती येत आहेत त्यावेळेला तुम्हाला सगळ्यात जास्त कमी हे निकाल तीनच म्हणजे तीनच हे जागा फक्त ठाकरे सेनेला मिळाल्या. आता बोलताना आपण काय म्हणणार, अरे ठाकरे बँडला केवळ तीनच जागा मिळणार, ठाकरे बँडला कसं ठाकरे बँड कमी दाखवणार का, ठाकरे हे नाव का वापरण्यात आलं, याच्या जागी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव वापरता आलं असतं, परंतु त्यांना ठाकरेंना कमी करायचं आहे, त्याच अनुषंगाने इथे त्यांनी ठाकरेंचं नाव वापरलं आहे. त्या म्हणूनच ही जी ज्या प्रकारे भारतीय जनता पक्ष मीडियाला हाती घेऊन कसं एखाद्याचं पानिपत करू शकतं याचं एक छोटंसं नमुना उदाहरण म्हणजे हे आहे की ठाकरे ब्रँड आता महाराष्ट्रामध्ये मोठा होताना दिसत आहे. दोन ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर यांना महानगरपालिका जड जाऊ शकतात. त्याच तत्वावरती त्यांना कसं कमी करावं यासाठी मायक्रो प्लॅनिंग नावाचा एक प्रकार असतो आणि हा भारतीय जनता पक्ष अगदी मोठमोठ्या मीडिया चॅनल्सला हाती घेऊन कसा ठाकरे ब्रँड कमी करता येईल ही छोटीशी ट्रिक आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. आणि सध्याचा जो प्रमुख मीडिया आहे तो सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत नाही, आपण तो प्रश्न विचारायचा प्रयत्न करतो. आपण त्यांच्या चुकींना चुका म्हणतो तर त्यांच्या योग्य कामांना योग्य म्हणतो. आपलं विश्लेषण, आपल्या माहिती जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.